वसंत कोळी म्हणजे प्रॉपर बोशाच होता का?
प्रॉपर बोशे.
हां हां हां. त्यांच्याकडे आता बैल आहे?
आता नाही त्यांच्याकडे.
हां.
ते आता पोरं कर्तबगारला आली, पोरांना धंदा टाकला गावात ना.
मग त्याने बैल कुठनं घेतला होता?
त्यांनी बैल जतकून आणला होता बा.
सध्याचा बैल आता कुठून आणलाय त्याने?
आता हाही त्यांचा घरचाच आहे. आता आपण बघायचं आहे का नाही?
हे आहे. हां हां.
आता घरचाच आहे.
घरचा. मग कुठल्या बैलाचा माहिती आहे का?
बैलाचा ते बैल मेला, ते वसंत कोळ्याजवळचा बैल हो, त्याच बैलाला ते बैल आहे.
वसंत कोळे ह्या बैल माल.
वसंत कोळ्या बैल आता आपण बघायचं आहे का नाही?
त्यांचं नाव काय?
सदा ताटे.
सदा ताटे.
हा.
आणि वसंत आप्पाकडून घेतला होता त्यांच्या बैलाचा.
वसंत आप्पा ह्या बैलाच हे वासरू आहे.
त्यांच्या घरात आहे ती.
हा, आता आहे ती वसंत कोळ्याच्या बैलापासून झालेला.
हां हां हां.
कळालं का?
मग आता ते वसंत कोळ्याचा बैल नाही?
नाही नाही नाही, ती मेला.
फक्त सदा ताट्यांच्या घरी आता त्या बैलाचा मुलगा आहे.
सदा ताटे त्या बैलाच पिल्लू इथे वसंत ताट्यात आहे, आपलं सदा ताट्यात आहे.
हां हां. आणि ते वसंत आप्पाच्या बैलाची माहिती होती का तुम्हाला? ते बैल कुठून आणला होता का?
तेच की सांगतोय काय, असं जतकून आणला होता, जतकून.
जत्रेत ना?
जत्रात आणला होता, जतच्या जत्रात याला माहीत नाही.
बारका असताना.
बारका असताना.
हं, हं, हं.
अहो, ती बैल लय सव लावली होती, त्याची मालकीन बैल सोडत होती.
मामा, किती गाय द्या?
कोणाच्या?
आता तुमची एकच का?
एक एकच मस्त होते चार, तरी एकूण एवढी ही राखली आहे.
पाऊस काळामुळं.
पाऊस काळामुळं.
हं, हं.
आणि पुन्हा ह्याचा नाद लागला.
हां, या जर्शीचा.
जर्सीचा ही बी ह्याची दुधाकून दाराची बॉम्ब ही.
बरं.
त्यामुळे आता ही बी तोट्यात झाली.
खात्री झाली.
हा, देशीच आता बरं म्हणायची पारी आली.
बरं बरं.
आणि ते बी आता म्हणजे ह्याचं काय देशीचं शर्ती बिर्ती जरा चालू आहे ते म्हणून ही बरं आहे ना आता.
हां.
झालं वासरू बिसरू तर शर्ती बिर्तीला.
नाही, याचं पण परत अवघड.
अवघड आहे मग काय.
हं, हं, हं. म्हणजे पहिला रोज.
पहिल्यावर पहिल्यावर.
ही गाय छावणीतनं कोणा बैलाची घेतली होती?
त्याच बैलाची.
कोणाच्या?
त्या वसंत बैलाची. आता हिचा भाऊच आहे म्हणा की आता बघायला.
वसंत आप्पा. हां हां. मग हिचा भाव भरवलाय म्हणा की गाईला.
हा. हा.
मग बाहेर दुसऱ्या बैलाकडे नाही पाहिजे होती, भावाकडे भरवण्यापेक्षा.
अहो, यायला पाहिजे होती, पण ही जात नाही, जात उतरलंय.
काय काय करते?
जातच नाही चांगलं सोडून बघलला.
म्हणजे बघितले तुम्ही?
हा, बघितले, बघलला जात नाही सोडून.
हां हां हां. मग आता एकच ठेवायची का मामा?
बस बस, एक एकच बस. एक आईची कालवड बी बघाय नाही राखली वाटेला राखायला
कालवडी द्यायची थांब. हे आता पाऊस काळ आणि चारा पाण्याच्या अंदाजानुसारच.
अंदाजानुसार.
म्हणजे असं काय तिला ठेवायचीच म्हणून काय ठरवलं नाही?
नाही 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 नाही, तसं काय नाही.
हां हां. ह्या कालवडीच्या कलरचाच बैल आहे का?
हा, ह्या कलर, या कलरचाच बैल.
किती किलोमीटर आहेत ना?
ठीक आहे, इथं नाही.
बरं बरं बरं.
ते घरा पाठीमागे आहे हो.
येऊन किती दिवस झालं?
येऊन.
2-3 महिने झाली.
तीन 2-2.5 महिने झाले.
2-2.5 महिने. आता माझ्यावर आलती.
हां.
बैल धावला, तीच बैल धावायचं, पण अजून नुसती बळसली होती, पण नाही धावला.
बर.
जाऊ जरा धगाटा बी आहे म्हटलं.
मामा, देशी गाय का सांभाळायची?
अहो, ह्यांचं आता देशी गाय म्हणजे आता हे पुन्हा यांचं शर्तीचा नाद आहे मनुष्याला जरा मार्केट आहे, नाही तसं काय राहिलं नाही देशी जनावरात.
हां.
पण आता ही शर्ती बिरती आहे त्या मनुष्यांना जरा आली मार्केट म्हणा आता सध्या.
बर.
कोरडे बिर्डे झाली तर.
हं, हं, हं. शर्यतीमुळे मार्केट आले.
शर्यतीमुळे जरा मार्केट आले. मी चौकड आहे त्या गावोगावी बी आहे त्या.
हे पहिल्यापासून आहे का आत्ता आहे देशी?
आता इथं पहिल्यापासून आहे सुरुवात.
मग पहिल्यापासून वापर कशासाठी करत होती लोक देशी गायचा?
अहो, आवतं बिवतं होते पहिलं, नांगरटी सगळे हे होते ना. आता काय नाही ना, आता शेतकऱ्याचं राहिलंच नाही ना. आता शेतकरी मनुष्य अवसान पाळलं तर पाळतोय तेवढंच, नाही तेवढंच आपलं बैलगाडी जपून आपलं कुठं देवरस करायला एवढंच.
हं, हं, हं.
आहे ते अजून बघून बघून भागात शेतकरी आहे ते अजून बैल पाळायला.
हं.
बैलाची शेती तशी महत्वाची.
हं.
पण आता काय, आम्ही आमच्यात होती चार बैल होती राव.
शेती कामाला.
शेती कामासाठी होती.
मामा, हे दररोज असंच असतं का प्यायला? का सकाळ संध्याकाळ सोडताय?
हा, असं असं लय नाही म्हणून तर ही आपदा करते, म्हणून त्या तांगड्यातच बा.
बर.
हा.
मग पाय बी अडकायची भीती नाही?
नाही नाही, काय नाही. अहो, ह्याला इथं बांधत होतो, सोडून पाजू बी द्यायचं नाही, काय नाही.
मग धार काढत नाही काही? हां.
लय हिजडीने म्हणलं त्यापेक्षा आपलं आयला पी आपलं तर.
मग गाई धार काढत नाही का?
नाही, काढू देते पण काढली नाही.
काढू देते?
काढू देते.
वासरू वडून आकडून का?
हा, आकडून.
किती देते दूध?
आकडून बांधून दिला असते का अर्धा अर्धा लिटर.
हां.
पण काय तेच ते पिते.
तुम्ही चेक केले म्हणा काढून?
केले केले.
काढू देते.
काढू देते, काय अडचण नाही.
सुरुवातीला काढले थोडं?
काढले काढले. सुरुवातीला हात हात असावा मनुष्याला काढले वासराकडून.
वासरू आकडून. हां हां, हात असा म्हणून.
हात असावा मनुष्याला काढले.
बरं बरं. चांगलं आहे मामा.
हा हा.
तुमची जुनी परंपरा तुम्ही जपली.
जपले जपले.
खरंच तुम्हाला मांडलं, कारण माळात गया सांभाळणारे शेतकरी आहे ती, त्याच्यामुळे का आधार लागतोय.
हा, होय, मग आधार असा.
कारण तुम्ही जपलं तर पुढच्या पिढीला कळणार आहे.
हा, पुढच्या पिढीला कळणार आहे हो.
आणि तुम्ही हे नाही जपले.
अहो, आता इथनं पुढली पिढी अशी आहे, मग तू लागला तर नाद नाही, नाही तर नाही, काय राहील नाही ती.
हां. नाही ना?
नाही नाही पहिले आता
म्हणजे आज पैसा ज्याच्यातनं मिळतो त्याच्याकडे चालली.
त्याच्याकडे चालली ते असंच आहे.
आणि जी जे चव मिळते.
तिकडेच हा नाही, खरं आहे त्याला नाही. हा, मग असं चाललंय हो. कसं झालंय या दोन्ही अशी.
आज मला सांगा, पुणे मुंबई सिटीमध्ये माणूस कशासाठी चाललाय?
हा, पैशासाठी चाललंय हो.
बरं, मग ह्या शेतकरी वर्गात ह्या शेळीला आणि ह्या गाईला बघितलं तर?
येडा का, हे ऐकत नाही, हे लय चांगलं आहे, पण ह्या पाऊस काळामुळं सध्या ही शेतकरी कसं झालं, ह्यांच्या अडचणी आली त्यामुळे पाऊस काळामुळे किंवा पाणी नाही, नाहीतर ही धंदा लय चांगला आहे तसा.
जरा पाणी असलं आणि जरा शेती असली का नाही?
हो, नोकरीला भारी आहे ही, नोकरीची गरज नाही.
पण हे कळलं पाहिजे मामा.
कळलं पाहिजे, ही शेतकऱ्याला अडचणच आहे हो.
मामा, या अगोदर मुलाखत झाली तुमची अशी? आता आपण दोघं गप्पा मारतोय
नाही नाही, अशी गप्पा मार झाली होती. अहो, मागल्या आठवड्यात झालती मतदानावेळी, काय सांगा.
तशी उद्या पण कॅमेरा पुढं, चॅनल पुढं.
कॅमेरा पुढेच केली होती मी.
बर.
सर.
हां.
यावेळी मतदानाबाबतीत केली होती जरा.
नाही, ह्या खिलारच्या बाबतीत झालती का?
नाही नाही, असंच मग शेतकऱ्या बाबतीत झालती. ह्या अधिकाऱ्यांना काय आहे म्हणलं अडचण, आमदार झालाय म्हणलं, आमदारला साधं रस्ता नाही तर म्हणलं आज जनावरांची इतकी हालत आहे. आज दुधा दराची काय लेवल आहे माहिती आहे? आज दूध 22-23 रुपये, पाणी इकाय लागलं 22-23 रुपये.
मग कुठे गेलं हे राजकारण?
हे राजकारण बघा की मग हे आता कवा कळायच्या मोदीला, म्हणून तर लोक पिसाळले ती सध्या. पुढारी एकीकडे आणि मतदारी सगळी एकीकडे झाली.
त्यांनी बसून येशीत दूध प्यायचं, पंख्याखाली दूध प्यायचं.
खाली दूध प्यायचं आणि गप्पा मोठा हाणायचं त्यांनी. अहो, आता असं झालंय, आमचं बोसगाव आहे. अख्खं पुढारी एकीकडे आहे, ते सगळी मतदार एकीकडे आहे सध्या.
सगळं ते चहा पत्तींचं चहा गाळल्यावर झालंय.
<laughs> झालंय, आता ह्या पुढाऱ्याला कळतंय. हा हा. अहो, एक
मग हेच असे देशी गायबद्दल कधी अशी वेळ आलती का बोलायची चॅनल पुढं?
असं म्हणजे बाजारात गेल्यावर मी गया का ह्याच्या आधी माझ्याकडे दोन चार गिरायक होते, गया होत्या. मी काय गेल्यावर विचारत होती, का बरं तुम्ही विकायला आणली आहे? आर्थिक परिस्थिती आणली आहे म्हणलं.
मग असा चॅनल कोणता आलता का?
आलता की.
तुम्हाला माहिती विचार आहे इथं गोट्यात.
तिथं नाही, बाजारात विचारलं.
बाजारात येतील जातील, पण घरापर्यंत तुमच्या उंबऱ्यापर्यंत आलती का?
नाही, कोण आलं नाही, कोण आलं नाही. बाजारात नेल्यावर आलेलं.
मग तुम्हाला वाटलं होतं का हे दारापर्यंत कोणतरी येईल?
नाही नाही, तसं बी काय वाटलं नाही.
हे तुमच्या पोराच्या कर्तृत्वामुळे इथपर्यंत आलो.
त्यामुळे इथं पतोर आला.
त्याच्या नादामुळे. तुमचा पोरगा जरी नोकरीला आलोय मी इथं.
पोराला नाद आहे म्हणून ना आलाय तुम्ही इथं. हा.
कारण माझी तुमची ओळख नाही.
नाही नाही नाही,
फक्त तुमच्या चिरंजीवमुळे आलोय.
पोराच्यामुळं आलाय तुम्ही.
त्यांना निरोप द्या मी आलो होतो म्हणून.
चालते चालते.
बोलणं भाषण झालं म्हणून.
देऊ देऊ देऊ, अडचण नाही.
आठवणीन हां.
आठवणीन देऊ, काय अडचण नाही.
पूर्ण नाव तुमचं मामा?
भाऊसो सोपान यादव.
हम्म, हम्म, हम्म. तालुका मंगळवेढाच?
तालुका मंगळवेढा, गाव बोस, जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर. नाही, बरं आहे मामा, अभिमान.
पहिल्यापासूनच शेतीचा.
देशी गाई पळताय, अभिमान समाधान वाटलं.